दोन पहाड भेटले, हजारोंच्या नजराने पट काढला त्या महेंद्रानं.
आणि एकेरी पाठ बाहुबलीला मजबूत केलेला. एकदा बजरंग बलीचा जय जयकार करूया. बोलो बजरंग बली की पवन पुत्र हनुमान की.
जय जय.
खरंच अवश्य दादा, आपण किमया केली. एका छोट्याशा खेडेगावात अखंड महाराष्ट्रातली कुस्ती क्षेत्रातली मंडळी आणली. आज तीन महाराष्ट्र केसरी,
अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा येतो
तीन तीन महाराष्ट्र केसरी आज मैदानात लढले. पृथ्वीराज पाटील, हर्षवर्धन सदगीर आणि हा बालारफी शेख घुटना ठेवलेला आहे.
आणि खालचाही अर्जुन पुरस्काराचे मानकरी गणपत आंधळकरांचा पट्टा.
बाहुबली महेंद्र गायकवाडला
गणपत आंधळकरांनी ज्या पैलवानाला तयार केला, एकोणीसशे साठ सालचे हिंद केसरी, एकोणीसशे बासष्ट सालचे एशियन विजेते आणि घोटना
हो, आणि एक तर्फी विजय संपादन केला उपमहाराष्ट्र केसरी बाहुबली महेंद्र गायकवाडला.
घोटना डावावरती महेंद्र गायकवाड विजय.
मैदान ऐतिहासिक भूमीमध्ये संपन्न झालं.
नियोजक पत्रकार मित्र
हात वरती घेतलेला आहे.
महेंद्र गायकवाड घोटना डावावरती विजय.
मंडळी, मंडळी, पत्रकार मित्र छायाचित्रकार बांधव घ्या.
तमाम कुस्ती शौकीनांचं हे मैदान संपल्याचं जाहीर करतो.
महेंद्र गायकवाड घुटना डावावरती विजयी झालेला.
अमोल साठे सरांचा सन्मान राहिलेला आहे, त्यांचा सन्मान घ्या. मगाशी सांगितलेल्या सूचना केल्या. थोडासा.